शरद पवारांना भ्रष्टाचारी म्हणणं हा विनोद आहे, जयंत पाटील. अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेनंतर राज्याच्या राजकारणातून विविध प्रतिक्रिया समोर येत आहेत. अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर भ्रष्टाचाराबाबत केलेल्या टीकेनंतर जयंत पाटील यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली असून विरोधकांना अमित शहा यांच्या बोलण्यात तथ्य होतं हा शब्दप्रयोग वापरावा लागेल. जे आमच्याकडून निघून गेले ते आता त्यांच्या वळसणीने जाऊन बसले आहेत. त्यामुळे शरद पवार यांच्यावर झालेला एकही आरोप आजपर्यंत सिद्ध झालेला नाही. त्यांना बदनाम करण्याचे असंख्य प्रयत्न त्यांच्या राजकीय कारकिर्दीत झालेले आहेत. त्यांनी कधीही चुकीचं काम केलेलं नाही, त्यामुळे त्यांना भ्रष्टाचारी म्हणणं हा विनोद आहे. महाराष्ट्राचा किती द्वेष करावा याची सीमा अमित शहा यांनी गाठली आहे. devendrafadnavis यांनी महाविकास आघाडीचे नेते जिथे कुठे दिसतील तिथे त्यांना ठोका या केलेल्या वक्तव्यावर जयंत पाटील यांनी फडणवीसवर टीका केलेली असून बुद्धिमत्ता आणि तत्व यांच्या जोरावर विरोधकांना हरवता येणं शक्य नाही, म्हणून आता हातघाईवर या असा संदेश त्यांनी दिलेला दिसत आहे. अशी उपरोधिक टीका जयंत पाटील यांनी devendrafadnavis यांच्यावर केली आहे.
जी टीका केली त्याला उत्तर देताना अनिल पाटील यांनी आज सकाळी असं म्हटलंय की त्यांच्या बोलण्यात काहीतरी तथ्य असेल म्हणूनच त्यांनी असा आरोप केला. आपण कसं बघतात या सगळ्या
तथ्य आहे असं म्हणा, पण होतं हा शब्द आता वापरावा लागेल. भ्रष्टाचार करणाऱ्या सगळ्यांच्यावर त्यांनी टीका केली भाजपने, ते सगळे आमच्याकडून निघून गेले आणि ते सगळे त्यांच्या वळचणीला जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे शरद पवार साहेबांच्यावर आजपर्यंत त्यांच्या आयुष्यात एकही आरोप झाला नाही की जो सिद्ध झाला. त्यांना बदनाम करण्याचे असंख्य प्रयत्न त्यांच्या राजकीय कारकिर्दीत झाले. शरद पवार साहेबांनी आणि आम्ही इतकं जवळून पाहिलेलं आहे, कधीही बेकायदेशीर चुकीच्या गोष्टी त्यांनी कधी कुणाला करायला लावल्या नाही आणि स्वतःही कधी केल्या नाही. त्यामुळे शरद पवार साहेबांना भ्रष्टाचारी म्हणणं हा एक विनोद आहे. महाराष्ट्राचा किती द्वेष करावा याची सीमा आता गाठलेली आहे त्यांनी. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब यांच्या विरोधी टीका करण्याची आता गरज त्यांना वाटायला लागली. याचा अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू पूर्णपणाने सरकलेली आहे. शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधी जेवढे ते बोलतील तेवढी महाराष्ट्रातली जनता या दोन नेत्यांच्या मागे उभा राहील. महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून, महाराष्ट्राची अस्मिता म्हणून आणि महाराष्ट्राचा आत्मा म्हणून.
टीका झालेल्या होत्या, त्यांच्यातर्फे करण्यात आलेल्या होत्या पक्षप्रवेश करायच्या आधी, आणि त्यानंतर जे चित्र सर्व संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं, त्यानंतर आता स्वतः शरद पवार साहेबांवरती ती आता टीका केली जाते, यानंतर काय?
मोगम हा माणूस असा आहे तो माणूस तसा आहे म्हणून काही असे आरोप चिटकत नाहीत कोणाला. आणि महाराष्ट्रात काही स्पेसिफिक आरोप तुम्ही ज्यांच्याबरोबर केले, ज्यांच्या विरोधी केले, ते सगळे आज तुम्ही तुमच्या पक्षात घेतलेले आहेत. भारतामध्ये मागच्या दोन वर्षात हा ट्रेंड ह्यांनी तयार केला की आरोप करायचे, त्यांना अडचणीत आणायचं आणि त्यांना स्वतःच्या पक्षात किंवा मित्रपक्षात घ्यायचं. याचं उत्तम उदाहरण हे शिवसेना फुटली त्यावेळी आपण बघितलं आणि राष्ट्रवादी फुटली त्यावेळी बघितलं.
ते तुम्हाला जिथे कुठे दिसतील किंवा कार्यकर्ते दिसतील त्यांना तुम्ही मारहाण करा आणि ठोका असं त्यांनी म्हटलं.
त्यांना ठोका ठोका
कसं बघता तुम्ही फडणवीसांकडे?
याचा अर्थ जाहीर आहे की आता बुद्धिमत्ता आणि तत्व याच्या जोरावर विरोधकांना पराभूत करणं शक्य नाही. आता हातगाईवर या असा संदेश त्यांनी दिलेला दिसतोय.
Bureau report, S B N Marathi, Dhule.